कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीतील मेट्रो हायटेक टेक्स्टाईल पार्कमधील शिलाई मशीनच्या पार्टची वीस जुलैला चोरी झाली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं खबऱ्यांचं जाळं सक्रिय केलं होतं. अखेर शिलाई मशीनचे स्पेअर पार्ट घेऊन जाणारा ट्रक पेठनाका इथं पकडला आणि मुंबई, उत्तर प्रदेश आणि साताऱ्यातील तिघांना पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून अठरा लाख पन्नास हजार रुपये किमतीचं चोरीचं साहित्य जप्त करण्यात आलंय. दरम्यान टेक्स्टाईल पार्कचे मालक सुरेशदादा पाटील आणि भरत पाटील यांनी आज स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार केला.
कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीत सुरेशदादा पाटील यांची metro hi tech co-op textile park ही कंपनी आहे. तिथं शिलाई मशीनचं साहित्य ठेवलं होतं. वीस जुलै दोन हजार पंचवीसच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी मिलच्या मागील शेडचा पत्रा उचकटून प्रवेश केला. गोदामातील शिलाई मशीनचे गड्डे आणि लोखंडी स्टँड असं साहित्य त्यांनी चोरून नेलं. त्यानंतर गोकुळ शिरगाव पोलिसात तक्रार झाली. दरम्यान पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्याकडे सोपवला. उपनिरीक्षक शेष मोरे तसंच गोकुळ शिरगावच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक तबस्सुम मगदुम यांनी तेलंगणा, आंध्र प्रदेश, मुंबई इथं तपास सुरू केला. दरम्यान या पथकातील प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, संजय हुंबे, लखन पाटील यांना चोरट्यांबद्दल गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार या पथकानं आज पहाटे मुंबईकडे जाणाऱ्या ट्रकला पेठनाका ते कराड या मार्गावर पाठलाग करून अडवलं. चालक अफजल खान आणि त्याचे सहकारी शफातुल्ला खान, विजयकुमार सिंग यांच्याकडे चौकशी सुरू केली. सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, पण ट्रकची झडती घेतल्यानंतर शिलाई मशीन आणि लोखंडी स्टँड असं अठरा लाख पाचशे रुपयांचं साहित्य सापडलं. तिन्ही चोरट्यांना गोकुळ शिरगाव पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. ही कारवाई अंमलदार संजय कुंभार, महेश खोत, सागर माने, संदीप बेंद्रे, हंबीर अतिग्रे, सुशील पाटील, सागर चौगले, संदेश कांबळे, संदीप गुरव, विनोद कुंभार, राजेंद्र ताटे, विनायक बाबर, सुरेश राठोड यांनी केली.